नमस्कार मंडळी, मी NandeshPacharne आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर. मंडळी, सध्या आपण फिरत आहोत अहमदनगरमध्ये. अहमदनगर म्हणजे संतांची भूमी. यापूर्वी गेल्या वर्षी आपण अहमदनगरमध्ये देवगड या दत्तांच्या देवस्थानाला भेट दिली होती. आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र देवस्थान मोहटादेवी या ठिकाणी. हे देवस्थान अहमदनगरपासून ऐंशी किलोमीटर लांब पाथर्डी या तालुक्यात आहे. पाथर्डी तालुक्यामधील अतिशय प्रसिद्ध असं हे देवीचं ठिकाण आहे. साडेतीन शक्तिपीठापैकी श्री रेणुका माताचा हा अवतार मानला जातो. आणि आता आपण जिथे उभा आहोत तिथनं या मंदिराची एक भव्य सुंदर अशी कमान आपल्याला दिसते. तर या कमानीवरूनच आपल्याला लक्षात येईल की मंदिराचं रूप कसं असणार आहे. तर चला आता आपण मंदिरात जाऊन पुढचं मंदिर बघूयात. आणि डोंगराच्या पायथ्याशी बाजारपेठ बघायला मिळते. या ठिकाणी देवीच्या पूजेसाठी साहित्य उपलब्ध आहे.
हिरवच द्या काकू, हिर हिरवच द्या.
हे करा. आले ओटी बिटी भरी ना ए लाडू.
या भागात मोहाची खूप झाडे होती, म्हणून या ठिकाणाला मोहटा असे नाव पडले. मंदिराच्या पायथ्यापर्यंत वाहन घेऊन जाऊ शकतो अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मोहटा गावी देवी कशी प्रकट झाली याची सुद्धा एक प्रसिद्ध कथा आहे. मोहटा गावचे भक्त दरवर्षी माहूरगड या ठिकाणी पायीवारी करत. बन्सी बाबा दहीफळे हे देवीचे परम भक्त होते. वय झाल्याने त्यांना पायीवारी करणे शक्य नव्हते. देवी आणि आपल्या भक्तीत अंतर पडू नये म्हणून त्यांनी देवीला विनंती केली. एक दिवस बन्सी बाबांची गाय हरवली. ती गाय डोंगराच्या पायथ्याशी आहे अशी बातमी त्यांना गावातील काही लोकांकडनं समजली. बन्सी बाबा गावातील काही भक्तांना आपल्या सोबत घेऊन त्या ठिकाणी गेले. बन्सी बाबांना बघून गाय डोंगरावर जाऊ लागली. डोंगरावर आल्यावर गायीने एका ठिकाणी थांबून आपला पान्हा सोडला आणि त्याच ठिकाणी माहूरची रेणुका माता प्रकट झाली. याच ठिकाणी आपण पाहतोय ते भव्य मंदिर उभारण्यात आले आहे.
मंदिराची रचना श्री यंत्राच्या आकारासारखी करण्यात आली आहे. मंदिर प्रशासनाकडून भक्तांसाठी अन्नछत्राची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराजवळ प्रशस्त पार्किंगची व्यवस्था उपलब्ध आहे. मंडळी, आता आपण मंदिरात प्रवेश करत आहोत. मंदिराकडे जाण्याचा मार्ग दाखवणाऱ्या पाट्या जागोजागी दिसतात. मंदिर मार्गावर देवींच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. मंदिर प्रशासनाने भक्तांची गैरसोय होणार नाही याची विशेष काळजी घेतलेली दिसते. देवीचे मंदिर उंच डोंगरावर असल्याने मंदिराच्या आसपासचा सुंदर परिसर आपल्या नजरेस पडतो. मस्त गार वारा सुटला आहे. भक्त या ठिकाणी श्रद्धेने यथाशक्ती अन्नपूर्णा अर्पण करतात. मंदिराच्या मुख्य पायऱ्यांजवळ संत श्री भगवान बाबा महाराज आणि इतर संत यांच्या प्रतिमा स्थापन करण्यात आल्या आहेत. प्रत्येक भक्ताला देवीच्या दर्शनाची ओढ लागलेली असते. की जय, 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 जय. आणि मंडळी, आता आपण आलो आहोत देवीच्या मुख्य गाभाऱ्यात. हा जो समोर दिसतोय इथे आतमध्ये देवीचं मंदिर आहे, देवीची मूर्ती आहे. खूप प्रसिद्ध असं देवीचं हे ठिकाण. मंडळी, समोर आपल्याला मोहटादेवी दिसत आहे. हेच ते ठिकाण ज्या ठिकाणी माहूरची रेणुका माता मोहटा देवीच्या रूपाने प्रगट झाली. मंदिराची रचना खूप छान करण्यात आली आहे. सर्व भक्तांना देवीचं रूप सहज पाहता येईल अशी गाभाऱ्याची रचना आहे. मोहटादेवी हे जागृत देवस्थान आहे. आई भक्तांच्या हाकेला धावून येते. भक्तांच्या सर्व मनोकामना आई पूर्ण करते. देवीच्या नामाचा गजर येथे सुरू असतो. मंदिराचे वातावरण प्रसन्न आणि प्रासादिक आहे.
देवीची अजून एक कथा अत्यंत प्रसिद्ध आहे. एके दिवशी खूप म्हशी मोहटा गावात आल्या. गावकऱ्यांनी त्या म्हशी बांधून ठेवल्या. ही वार्ता ऐकून म्हशींचा मालक म्हशी शोधत शोधत मोहटा गावात आला. चोर म्हणून म्हशीचा मालक आपल्याला घेऊन जाईल अशी भीती गावकऱ्यांना वाटू लागली. त्या काळी अहमदनगर जिल्ह्यामध्ये निजामशाही होती. निजामशाहीचे नियम खूपच कठोर, म्हणून गावकरी अधिकच भ्याले होते. मग गावकऱ्यांनी देवीला विनंती केली, हे आई, आमच्या हातून चूक झाली, या संकटातून तू आम्हाला वाचव. देवीला गावकऱ्यांची दया आली आणि देवीने आगळा वेगळा चमत्कार करून दाखवला. गोठ्यामधल्या काळ्या म्हशींचा रंग पांढरा झाला. दुसऱ्या दिवशी म्हशींचा मालक गावात आला. गावातील सर्व गोठे तो शोधू लागला, पण त्याला गावात त्याच्या काळ्या म्हशी काही सापडल्या नाही. म्हशीच्या मालकाने गावकऱ्यांची माफी मागितली आणि तो तेथून निघून गेला. अशा प्रकारे देवीने भक्तांवर आलेले संकट दूर केले. देवीने आपले संकट दूर केले म्हणून भक्तांनी गावात उत्सव साजरा केला आणि तेव्हापासून मोहटा गावातले गावकरी दूध विकत नाही आणि दुधापासून तयार होणारे पदार्थही विकले जात नाही. आजही ही प्रथा पाळली जाते. समोर हा भव्य सभा मंडप बनवलेला आहे भाविकांना बसण्यासाठी. इथे भाविक विविध प्रकारच्या पूजा करतात.
श्री जय देवी जय देवी भवन वाळू आरती आई लावू वाळू आरती. भक्त जन सारे देवीच्या चरणी लागते. पंचारती पंचारती लावल्या रत्नाच्या ज्योती, लावल्या रत्नाच्या ज्योती. आरती ओवाळू भावारती ओवाळू मोह माया रेणुके. तूच आमचे माता आम्ही तुझे गले करू देवी तुझे गले करू. दया करावे माता क्षमा करावे माता देवी राग नको धरू. दुःखाचा सागर आई तू आमचा आधार ग देवी आमचा आधार. तू हे करे तरे करे आमचा सांभाळ. केस विक्राळ देवीचे केस विक्राळ. हाती त्रिशूळ भाला हाती त्रिशूळ भाला दैत्याचा संहार केला. परडे हातात हो देवीच्या परडे हातात नवखंडाचा करून जोगबा दे रावळात. जय देवी जय देवी भवन वाळू आरती आईला वाळू आरती. भक्त जन सारे देवीच्या चरणी लागते. संबळ गरज लाग तुझा संबळ गरज लांब. संबळाच्या नाद संबळाच्या नाद जय अंबर भरलाम. जय देवी जय देवी भवन वाळू आरती आईला वाळू आरती. भक्त जन सारे देवीच्या चरणी लागते. श्री जगदंब भवानी माता की जय. आई राधा उदय बोला भवानी माता की जय. श्री रेणुका माता की जय.
अशा प्रकारे मोहटादेवीचा महिमा अगाध आहे. आई सगळ्यांच्या मनातली इच्छा पूर्ण करते, म्हणून नवसाला पावणारी आई जगदंबा मोहटा गावची मोहटादेवी प्रसिद्ध आहे. मंदिर प्रशासनाकडून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. येथे येणाऱ्या भक्तांसाठी मोफत बस सेवा ठेवण्यात आली आहे. तसेच भक्तांसाठी भक्त निवासाची उत्तम सोय करण्यात आली आहे.
सुंदर रोहिदास डमाळे. आणि मग या देवीचं असंच होतंय का बा, आपण जे मनातलं बोललं तर एकशे एक टक्का खरा होतं. मग नवस पूर्ण झाल्यानंतर कोणी म्हणतं घोडा हो, कोणी म्हणतं पाळणा हो, कोणी म्हणतं सोन्याचं हो, कोणी म्हणतं बा नवस म्हणजे पेढ्या वाटायचे, कोणी तुपपोळ्याच्या सवासणी घालायच्या. असं देवीचं मा हे मग जे आपलं पूर्ण झालं ना मग ते लोक नवस फेडतात.
बरोबर. आणि आपल्या आईचा महिमा अगाध आहे. आईला आईच्या दर्शनासाठी महाराष्ट्र महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या परिसरातनं खूप लोक येतात, तर त्यांचे काय अनुभव आहेत?
लई लोक येतात. त्यांचे अनुभव म्हणजे असं आहे बा, आपण मनातलं बोललं ती पावली का लोक चार लोक सांगून घेऊन येतात.
हां,
असं आहे. मग लांबून लांबून येतात, मुंबई, पुणा, दिल्ली, हैदराबादहून लोक येतात. काय इच्छा पूर्ण झाले लोक येतातच पावत.
बरोबर. मग तुमचा वैयक्तिक काय असा अनुभव आहे का आईचा?
हा मग अनुभव आहे मला स्वतः. माझ्या मुलीच्या नवसाला मी गोंधळ बोलले होते आणि मला म- असंच म्हणजे बा मला मी म्हणायचे काही नाही दमून जाईल, पण मला सायना संगीत माझ्या स्वप्नात आली.
हां,
मग मी तिचा पाच प्रकाराचा देवीचा गोंधळ घातला मी स्वतः, मला स्वतः अनुभव आला म्हणून म्हणे.
तर अशा प्रकारे आई प्रत्येक भाविकाच्या मनातली इच्छा पूर्ण करतेच.
पावती मग इच्छा पूर्ण कर, हा इच्छा पूर्ण करते पावती ना.
तर मंडळी, आपण बघितलं प्रत्यक्ष यांचा अनुभव पण ऐकला, हा की आई ही
हा स्वतः आपला अनुभव आहे. मी म्हणायचे आपण धंदा करतो काय असं देवी, पण नाही, साग सुरत तिने जागृत दिली मला. मग मी स्वतः तिचा नवस काढा आणि मग मला अनुभव जास्त काढला.
अच्छा,
मग हे तुमचं दुकान आहे का?
खासच सत्व, हा हे दुकान आहे, खासच सत्वाची माऊली.
हा
मग जास्त अनुभव मला बी काढला.
चालेल चालेल. धन्यवाद ताई, तुम्ही आम्हाला माहिती दिली खूप चांगल्या प्रकारे. धन्यवाद. अशा प्रकारे आई मोहटादेवी हे एक जागृत देवस्थान असून आपणही या देवस्थानाला अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हे नंदेश पाचारणे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.